पुढचं काम आहे टास्क ट्रॅकिंग. एखादा व्यक्ती एखादं काम करत आहे तर ते त्याची किती प्रगती झाली आहे, त्याने किती काम केलेलं आहे, ते कंप्लीट झालं आहे की नाही, याची जी ट्रॅकिंग आहे ती जिरामार्फत अगदी व्यवस्थितरित्या केली जाऊ शकते. सो टास्क ट्रॅकिंगसाठी आपण जिरा वापरतो. जिरा कोण वापरतं? जिरा प्रोजेक्ट मॅनेजर्स वापरतात प्रोजेक्ट प्लॅनिंग करण्यासाठी, जिरा डेव्हलपर्स वापरतात त्यांचे टास्क ट्रॅक करण्यासाठी, आणि जिरा हे QA किंवा टेस्टर देखील वापरतात. QA bugs म्हणजे डिफेक्ट्स जे आहेत, चुका ज्या आहेत त्या रिपोर्ट करण्यासाठी, बग रिपोर्टिंगसाठी आणि ट्रॅकिंगसाठी QA आणि टेस्टर जिरा देखील वापरतात. आता जिरा का महत्त्वाचा आहे, जिरा का वापरला जातो? पहिली गोष्ट म्हणजे टीम कोलॅबरेशन. जर मोठी टीम असेल तर त्याच्यात समन्वय साधण्यासाठी जिरा हे एक उत्तम पर्याय आहे. दुसरं म्हणजे कामाचं नियोजन करण्यासाठी, प्लॅनिंग करण्यासाठी हे खूप चांगलं चालणारं टूल आहे, एक ते टेस्टेड टूल आहे. तिसरं म्हणजे ट्रान्सपरन्सी, म्हणजे कोण काय काम करत आहे याची माहिती संपूर्ण टीमला असते, त्यामुळे ती ट्रान्सपरन्सी राहते.
तर आजच्या व्हिडिओचा टेकअवे काय आहे? जिरा हे एक टास्क मॅनेजमेंट, प्लॅनिंग आणि कोऑर्डिनेशन करण्यासाठी वापरलं जाणारं टूल आहे.